ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते होणार आमदार भरतशेठ गोगावले यांचा सन्मान. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे विधिमंडळ पक्ष प्रतोद तथा रायगड जिल्ह्यातील महाडचे शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले हे नेहमीच या ना त्या विषयाने आक्रमक पवित्रा घेत असतात. आपल्या भाषणाने देखील अनेकांना ते प्रभावित करीत असतात. त्यांच्या याच भाषणाची दखल घेत राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे देण्यात येणारा 2022-23 महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आलेला असून भारत देशाच्या महामहिम राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी विधानभवन येथे सदरचा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले हे आपल्या भाषणाने भल्याभल्यांना घाम फोडण्याचे काम करतात. त्यांच्या याच भाषणाची दखल अनेक ठिकाणी घेतली जात असते. आता देशाच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देखील पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यामुळे ही नक्कीच रायगड जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे, तर महाड विधानसभेसाठी हा मानाचा तुरा रोवला गेला असल्याची प्रतिक्रिया अनेकातून व्यक्त केली जात आहे. सदरच्या पुरस्काराबद्दल अनेकांनी आमदार भरतशेठ गोगावले यांचे कौतुक केलेले आहे व अभिनंदन केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.